ठीक ठीक,
चला, नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा.
तुम्हाला पण साहेब.
खूप खूप शुभेच्छा.
हे रोल का सगळे? साहेब, कशी झाली टूर? पुन्हा एकदा नाशिकमध्ये महाराष्ट्रात आलाय.
नाही, काय आहे की आमच्या नातवंड जे आहेत त्यांना शाळा, कॉलेज, युनिव्हर्सिटीच्या सुट्ट्या होत्या आणि त्यामुळे अगोदर ठरलं होतं की यायला आपण कुठेतरी बाहेर जाऊ. त्यामुळे मग बाहेर जरा जाऊन आलो 5-6 दिवस त्यांना घेऊन.
टेन्शन रिलीफ झालं थोडंसं.
हां, रिलीफ काय म्हटलं तर रिलीफ आहे म्हटलं तर थोडंसं पाहणं होतं, मुलांबरोबर राहणं वगैरे, त्या दृष्टीनं थोडंसं रिलीफ मिळतो त्यांच्याबरोबर.
हो साहेब, उद्या सावित्रीबाई फुले जयंती निमित्तानं पवार साहेब आणि तुम्ही एका व्यासपीठावर राहणार आहे, दुसऱ्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री आणि तुम्ही देखील एकाच कार्यक्रमात राहणार.
असं आहे की आज नाशिकमध्ये आपण जे भव्य पुतळे उभे केलेले आहेत महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले,
हो
उद्या सावित्रीबाईंची म्हणजे त्यांचा जन्मदिवस आहे,
हो
तर आज रात्रीच आम्ही नाशिकला अगोदर त्यांना वंदन करणार, सावित्रीबाई फुलांना, महात्मा ज्योतिराव फुलांना. उद्या सकाळी नायगावला जाणार. दरवर्षी जातोच आम्ही जवळजवळ 2000 सालापासून, आणि तिथे मग मुख्यमंत्री आणि आमचा सगळ्यांचा कार्यक्रम आहे, तो वार्षिक कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर चाकणला महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे पुतळे उभे केलेले आहेत. त्या कार्यक्रमासाठी, त्या लॉन्चिंगसाठी पवारसाहेब आज येणार आहेत आणि मी सुद्धा तिथे आमंत्रित आहे, मी तिथे जाणार आहे. मग आणखीन मग पिंपरी चिंचवडला पुन्हा एकदा आणखी सावित्रीबाई फुल्यांच्या संदर्भात एक कार्यक्रम आहे, असे 4-5 कार्यक्रम उद्या आहेत, त्यासाठी मग जाणार.
हो हो.
साहेब,
काही राजकीय चर्चा वगैरे?
तुम्ही परदेशात असताना काही राजकीय नेत्यांचे फोन वगैरे तुम्हाला आले होते का पुन्हा मनधरणीसाठी? कारण तुमच्या नाराजीचंच नाट्य तुम्ही जाईपर्यंत सुरू होतं.
असं आहे, मला कुणाचेही फोन वगैरे आले नाही, आले तरी मी काही तुम्हाला सांगू शकणार नाही. परंतु मी पूर्णपणे जे आहे थोडा वेळ राजकारणातून डोकं जरा बाजूला काढलेलं होतं आणि बाकी काय राजकारण काय, आयुष्यभर राजकारण करतोच आहे.
67 सालापासून, 66-67पासून. तर ठीक आहे ना, थोडा वेळ त्या डोक्याला, राजकीय डोक्याला आरामसुद्धा द्यावा लागतो.
देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला काही शब्द दिला होता तिकडनं आल्यानंतर आपण पुन्हा तुमची जे मंत्रिपद असेल किंवा तुमचा सन्मानाचा जो विषय आहे.
मला त्यांनी मंत्रिपद वगैरे काय बोललं नाही की ठीक आहे, 7-8-10 दिवस थांबा, आपण नंतर चर्चा करू, एवढंच ते म्हणालेले आहेत. ते काही मला मंत्री करणार किंवा आणखीन काय करणार असं काहीही म्हणालेले नाही आणि मी तसं तुम्हाला कधी सांगितलेलं नाही.
नाही.
थांबा, आपण शांततेनं नंतर चर्चा करू, that's all.
नाही,
साहेब, तुम्ही परदेशात होता, मात्र महाराष्ट्रामध्ये.
एक चर्चा चालू आहे, शरद पवार साहेब आणि अजित पवार साहेब एकत्र यावे अशी चर्चा चालू आहे का?
एक एका वेळेला एकच.
शरद पवार साहेब, अजितदादा आणि मोठे साहेब एकत्र यावे असे काल झिरवाळांनी केलं आणि अजितदादाच्या आईने पण परवा कुठेतरी बोलला होता.
कोणाचे? चांगली गोष्ट आहे, आमच्या शुभकामना आहेत, शुभेच्छा आहेत.
धनंजय मुंडेंचं प्रकरण गेल्या काही दिवसांपासून सुरू होतं. आता धनंजय मुंडेंना रिप्लेस करायचं ठरलं तर भुजबळांचं नाव पुढे येतं अशी चर्चा सुरू झालेली आहे.
मला काही असं आहे की वडेट्टीवार काय म्हणतात किंवा जितेंद्र आव्हाड काय म्हणतात त्याच्यावर मी काय चर्चा करू शकतो काय?
वडेट्टीवारांचं कसं म्हणणं?
आणि हेही डोक्यातून काढून टाका की मला मंत्रिपद मिळालं नाही, मला ते मिळालं पाहिजे म्हणून कुणाला तरी काढा, असं काही माझ्या मनात आहे, हे सुद्धा येणं अशक्य आहे. त्यामुळे आता बघूया पुढे. तुका म्हणे अवघी राहावे, जे जे होईल ते ते पाहावे.
साहेब, तुमच्या मनात नसलं तरी मंत्र्यांच्या अर्थात मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये आहे की धनंजय मुंडे जे आहे ते सध्या त्यांचं जे प्रकरण आहे ते गाजतं, त्यांच्यावर नाराजी आहे, पण त्या जागेवरती ओबीसींचेच एक मोठा चेहरा म्हणून भुजबळांकडे बघितलं जातं.
असं आहे की मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये हे आहे ते ओळखणारे मनकवडे आपण कधीपासून झालात की त्यांच्या मनामध्ये काय आहे? हां, जे मला ते कधी म्हणाले नाही ते तुम्हाला कधी कसं काय कळालं? चला, आपण संध्याकाळी भेटूया. कार्यक्रमाला अवश्य या. सावित्रीबाई फुले यांची उद्या जन्मतिथी आहे, त्यानिमित्तानं जे आहे अर्थात फार मोठे पुतळे आपण चांगले तुमच्या सहकार्याने आपण उभारलेले आहेत, आपण सगळे वंदन करूया. आणि सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले हे आमचे जे आहेत पॉवर स्टेशन्स आहेत. दरवर्षी आम्ही महात्मा फुल्यांच्या वाड्यावर नायगावला इथे जात असतो. बाकी सामाजिक काम करणं, समाजकारण हा आमचा बेस आहे. ठीक आहे, राजकारण हे एक साधन आहे, त्याचं ते साध्य नाही. तर त्याप्रमाणे आपण काम करूया. धन्यवाद. तुमच्या सगळ्या शुभेच्छा. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्याला पण साहेब.
Thank you.
बाबा बाबा चारण द्या ना, बाबा चारण द्या ना.
कोणा ॲम्ब्युलन्सवाले.
जाऊ.